चंद्रकांत खैरेंसोबत कोणत्या मुद्द्यावरून वाद? अंबादास दानवे यांचा पत्रकार परिषद घेत मोठा खुलासा. छत्रपती संभाजीनगर 21 मार्च 2024. लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीवरून शिवसेना ठाकरे गटातील दोन नेत्यांमध्ये वाद असल्याचं पाहायला मिळालं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि ठाकरे गटाचे वरिष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांच्यात वाद पाहायला मिळतोय. अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषद घेत याबाबत खुलासा केला. आमच्यामध्ये वाद आहे असं म्हणतात, पण या ठिकाणी 3 जणांनी तिकीट मागितलं, हा काही वाद असू शकत नाही. मी 10 वर्षापासून इच्छुक होतो असं अंबादास दानवे म्हणाले. काही लोकांनी भेटायला वेळ 10ची दिली होती, 9 वाजता येऊन भेटा म्हटलं, असं होत नाही. पक्षप्रमुख पुढे आग्रह करणे योग्य नाही. 11:30 वाजता ते सगळ्यांना भेटणार होते. आता नेते आहेत, त्यांच्या वेळा बघितल्या पाहिजेत. आमच्या घरातल्या भगिनी आहेत, चहाला बोलवलं तर सगळं होईल असं अंबादास दानवे म्हणाले.
संभाजीनगरची जी लोकसभेची जागा आहे ती शिंदे गट आता लढवणार नाही असं जवळपास स्पष्ट झालंय आणि त्या जागेसाठी आता भागवत कराड आणि अतुल सावे या दोघांमध्ये रस्सीखेच सुरू आहे.
मग तो उमेदवार कोणी येऊ, अतुल कराड येऊ, भागवत कराड येऊ, शिंदे गटाचा कोणी येऊ, आम्ही तयार आहोत. आम्ही चांगल्या पद्धतीने जागा लढू आणि जिंकू एवढा आत्मविश्वास आमच्या मनामध्ये आहे.
तुमच्याकडून अजूनही तुम्हीच तयार आहात का?
ते बा तयार कोण कोण आहे हे मान्य पक्षप्रमुखांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आता त्यांनी कोणाला उभा करायचा हा त्यांचा प्रश्न आहे, पण ते जे उभं करतील त्याला सगळे शिवसैनिक या जिल्ह्यातले एकत्रितरित्या निवडून आणतील एवढं मी तुम्हाला 100% सांगतो.
पण तुमची दावेदारी?
मी आहेच ना, इच्छा व्यक्त केली. आता रोज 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 ते काय सांगायचं
तुमची दावेदारी आहे अजून?
आहे म्हणजे अजून कुठं काय फायनल झालं? ज्या दिवशी फायनल होईल त्या दिवशी दावेदार संपत असते.
उद्धव ठाकरे.
मी साहेबांकडे मागणी नोंदवलेली आहे, माझ्या भूमिका मांडलेल्या आहे, पण शेवटी मी हेही सांगितलेलं आहे की पक्षप्रमुख जो निर्णय देतील तो अंतिम, त्यांच्या निर्णयाच्या प्रती बांधील राहून पक्षाचं काम, संघटनेचं काम निष्ठेनं केलं जाईल एवढा माझा 100% विचार आहे, मत आहे आणि मी हेच करणार आहे. मला असं वाटतं वाद वगैरे तर तुम्ही मीडिया म्हणता, 2 जणांनी, 3 जणांनी, 4 जणांना तिकीट मागणं म्हणजे काय वाद असतो अशातला काही भाग नाही. शेवटी त्याच्यानंतर एकाला तिकीट मिळत असतं, हा एक निवडणुकीचा भाग आहे, म्हणून काही याला वाद असं म्हणता येणार नाही. मी तर सांगितलं ना, मी मागच्या वेळेस इच्छुक होतो, त्याच्या मागच्या वेळेस इच्छुक होतो, पण मी निवडणुकीचा प्रमुख पण होतो ना, त्यामुळे संघटनात्मक ह्या सिस्टीम असतात. हा, काल काही महिला आल्या, त्यांना भेटले नाही, पण त्यांना भेटायची वेळ आम्ही 11:30 दिली होती, त्यांनी 9, 9:30, 10लाच गडबड केली, त्याला आम्ही काय करणार? साहेबांनी सांगितलं होतं की आम्हाला निघायचं होतं 12, 12:15ला, 11:30ला सगळ्यांना भेटायचं आम्ही ठरवलेलं होतं, तसं निरोप दिलेला होता. तुम्ही 9लाच आले ना, 8लाच आले ना, 10लाच आले ना, आम्हाला भेटा म्हटलं तर असं थोडी होत असतं. त्यामुळे मला असं वाटतं जी काही भूमिका त्या महिलांनी व्यक्त केली ती भूमिका, कारण शेवटी शिवसैनिक आहे, आपल्या पक्ष नेतृत्वाचं जे काही आदेश असेल ते शिरसावमध्ये आपल्याला असलं पाहिजे. आपण आग्रह किंवा अट्टहास कोणत्या बाबतीत केला नाही पाहिजे, असं माझं स्पष्ट भूमिका आहे.
काही महिला त्या ठिकाणी रडत होत्या सगळ्या मीडियाच्या समोर.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.